Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो English विषयातील आहे. इंग्लिशमधील आपल्याला आज विरामचिन्हे, सोप्या भाषेत काय सांगता येईल, पंक्च्युएशन मार्क, युनिट 3मधलं शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पाचवीचं जे गाईड आहे त्याच्यात 67 क्रमांकाच्या पानावरती आहे आणि जी कार्यपुस्तिका आपल्या लिंकमध्ये आहे किंवा आपण वापरतो ती 28 नंबरच्या पानावरचं. ठीक आहे, मराठीमधून हा घटक आपण आधीच अभ्यासलेला आहे. विरामचिन्ह नसेल तर आधी तो व्हिडिओ बघा, तुम्हाला याची मदत होईल. ठीक आहे, आणि नसेल तरी काय अडचण नाही. Okay, you can continue. ठीक आहे, चला विरामचिन्हांमध्ये काय आहे, पंक्च्युएशन मार्क्स आपल्याला समजून घ्यायचे. इंग्लिशमधील व्याकरणात, ग्रामरमध्ये वाक्य लिहिताना when you are writing sentence you have to take a pause at certain times or you have to go continue. तुम्हाला सतत पुढे जायचं असेल तर तुम्ही शब्दांना कॉमा मारत पुढे जाता, थांबायचं असेल फुल स्टॉप द्यायचा, जर तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर क्वेश्चन मार्क, अशा प्रकारे आपल्याला पुढे जावे लागतं. ठीक आहे, मग ह्याच्यासाठी काय काय वापरतात ते आपण समजून घेऊ. चला, तुम्ही व्हिडिओ झूम करूनही बघू शकता. ठीक आहे, लेटर्स वाचू शकता. चला पहिला सुरुवात करू. 3.1 कॅपिटलायझेशन म्हणजे काय, अक्षरं कॅपिटल काढायची असतात इंग्लिशमध्ये. याचे आपण दोन ते दोन, कमीत कमी दोन तरी पार्ट्स करणार आहोत, दोन किंवा तीन पार्ट्स होतील विरामचिन्हाचे, थोडा मोठा घटक आहे. चलो, कॅपिटलायझेशन म्हणजे काय, इंग्रजीमधले काही अक्षरं कॅपिटल्स काढले जातात, मग ते कोणते तर ते आपण बघू. ठीक आहे, पुढे फुल स्टॉप. फुल स्टॉप म्हणजे काय, वाक्य संपलं की पूर्णविराम द्यायचा. शब्द कंटिन्यू करायचे असतील एकसारखे तर कॉमा द्यायचा. त्यानंतर प्रश्नचिन्ह असेल तर क्वेश्चन मार्क द्यायचा. ठीक आहे, त्यानंतर दोन शब्दांमध्ये जर आपल्याला समजा असा शब्द वापरायचा असेल इट्स, तर हा जो इट्स आहे याला ॲपॉस्ट्रॉफी द्यायचा. त्याच्यानंतर एक्सक्लमेशन मार्क म्हणजे काय, उद्गारवाचक चिन्ह. ठीक आहे, अशा प्रकारचे घटक यात आपण पाहणार आहोत. ओके, चला तर आपण आधी एक एक सुरुवात करू. कॅपिटलायझेशनचे नियम आपण बघू. कॅपिटलायझेशन म्हणजे काय, कोणती अक्षरं कॅपिटल काढली जातात. ठीक आहे, मग बघा बरं याच्यामध्ये कोणती अक्षरं कॅपिटल काढली जातात. तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी हा घटक शिकवलेला असेल किंवा पाचवीपर्यंत आलात, आठवीपर्यंत आला असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती झाली असेल, तरी रिवाईज करू काही अंशी. पहिला नियम बघा, the first word of sentence should be started with capital letter. म्हणजे काय हो, तुम्ही एखादं सेंटेन्स घेतलं, ठीक आहे, समजा I am boy हे वाक्य मी घेतलं, असं जर लिहिलं तर I am boy असं योग्य होईल का? कोण सांगतंय?
वाक्य पूर्ण झाले, पूर्णविराम दिलाय, full stop I have given it, but the first letter should start or it should be capital. म्हणजे हा जो आय आहे ना, हा कॅपिटल असायला हवा, हा यातला नियम. ठीक आहे. दुसरं वाक्य, she is girl, she is girl. ठीक आहे. मग आता याच्यात फुल स्टॉप दिला, वाक्य बरोबर आहे असं म्हणता येईल नाही. हा जो यस आहे ना, हा it should be capital, हा मोठा असायला हवा या एचपेक्षा. ठीक आहे. पहिलं लेटर, नियम काय सांगतो? First word of the sentence should be started with capital letters. Okay, चला दुसरा नियम बघू, फर्स्ट लेटर्स ऑफ नेम्स. ठीक आहे. ओके, मी स्क्रीन क्लिअर करून घेतो. दुसरा नियम बघू, चला वाचून घ्या. पहिला झालाय, दुसरा वाचू. First letter of names, days, months, holidays should be capital. आता ही नावं सुद्धा कॅपिटल असायला हवीत. कोणती बघा बरं. नेम्स म्हणजे काय? नावं. कुणाची नावं? तुमचं नाव असेल, जे असेल ते, आदित्य असेल, अमृता असेल किंवा काय असेल, सनी असेल, कुणाचं काय, दीक्षा, तनिष्का, संस्कृती, ते पहिलं लेटर कॅपिटल असायला हवं. कसं असायला हवं? कॅपिटल. ओके. त्यानंतर कुणाचं नाव असेल, खुशी, कुणाचं ईश्वरी, असे अनेक नावं. ठीक आहे, कॅपिटल काढायचे पहिलं. ते पुढे लेटर्स ऑफ डेज. डेज म्हणजे काय सांगा बरं? संडे, संडे होतं, येस. त्याच्यानंतर मंडे, मग हे असं स्मॉल चालणार नाही, मंडे. ठीक आहे, हे कॅपिटल्स असायला हवे. पहिले लेटर्स ऑफ डेज म्हणजे आठवड्याचे जे दिवस आहेत ते कॅपिटल्स असायला हवे. Okay, name of days capital. Name of months, yes. Name of मंथ्समध्ये काय म्हणता येईल? जान्युअरी, जान्युअरी. ठीक आहे, कॅपिटल पहिलं letter. February, it should be capital. हे कॅपिटल, हे कॅपिटल. ठीक आहे. मार्च असेल, मे असेल, जून असेल, सगळ्या महिन्यांची नावं लिहून बघा. आधीच्या व्हिडिओमध्ये जे आपण स्पेलिंग्स थिंग्स बघितले होते त्याच्यामध्ये तुम्हाला नावं लिहिता आली पाहिजेत, महिन्यांची आली पाहिजेत, डेज ऑफ वीक्सची आली पाहिजेत, तुमच्या मित्रांची नावं तुम्हाला लिहिता यायला हवी. पुढचा मुद्दा हॉलिडेज. हॉलिडेज म्हणजे काय? सुट्टीचे दिवस. मग सुट्टीचे दिवस कोणते असतात? सणावारांचे. मकर संक्रांत असेल, त्यानंतर कुठलाही क्रिसमस असेल, दिवाळी असेल, काही असेल, त्यांची नावं जी असतात, हॉलिडेजची जी नावं आहेत ती कॅपिटल असायला हवीत. ओके, आलंय लक्षात? चला पुढचा मुद्दा बघू. पुढचा नियम, ओके, तिसरा काय सांगतोय नियम? Third, the first letter should be capital of कुणाची नावं? पीपल. पीपल म्हणजे काय हो? माणसं. मग पीपल्समध्ये कोण येईल? समजा जे रेनाऊन नावं असतील ते. आता आपण जर स्वातंत्र्य सेनानी म्हटलं तर महात्मा गांधींचं नाव असेल तर मग महात्मा गांधींचा जो पहिला शब्द आहे तो कॅपिटल असायला हवा. ठीक आहे. आता यात एक दुसरा नियम पण असा आहे, H. Okay, की कोणतं ते नाव असेल तर आपल्याला ते पहिलं कॅपिटल काढायलाच लागेल. ठीक आहे, म्हणजे गांधी हे नाव जरी आहे ते कॅपिटल असायला, नेहरू नाव आहे तरी कॅपिटल असायला हवं, विवेकानंद नाव आहे it should be capital. ठीक आहे, पुढचं त्यानंतर शिवाजी महाराजांचं नाव आहे, मग लिहिताना ते कॅपिटल. ठीक आहे, ओके. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे कॅपिटल. ओके, आले लक्षात. पुढे प्लेसची नावं, मग आता समजा प्लेसचं नाव पुणे, पुणे असेल तर याच्यातलं जो पहिलं नाव आहे ते कॅपिटल, प्लेसची नावं कॅपिटल. टायटल्सची नावं, टायटल्स ऑफ पीपल्स, हे जे टायटल आहे महात्मा, महात्मामध्ये जे एम आहे तो कॅपिटल. लोकमान्य टिळक, मग लोकमान्य म्हणजेच यातला एल कॅपिटल असायला हवा. अशा प्रकारे येते लक्षात काय काय कॅपिटल असायला हवं. पण परत रिवाईज करू. The sentence, पहिलं अक्षर वाक्याचं कॅपिटल. त्यानंतर डेज, नावं, डेज, मंथ्स, हॉलिडेज कॅपिटल. त्यानंतर तिसरा, the first letter should be name of people आणि प्लेस should be capital. पुढचं चौथं, the first word in the quotes should be begin with capital letters. बघा बरं याला काय म्हणायचे नेमकं, the first letter of quotes. Quotes म्हणजे काय? सुभाषचंद्र बोस यांनी काय म्हटलं होतं नेताजींनी, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. म्हणजे त्यांनी जे वाक्य उच्चारलं ना, that is called quote. Okay, त्यानंतर महात्मा गांधींनी काय सांगितलं, चले जाओ आंदोलन, चले जाओ. ठीक आहे, मग याच्यातला हा जो सुरुवातीचा शब्द आहे ना फर्स्ट लेटर, हा कॅपिटल असायला हवा. आले लक्षात. त्याच्यानंतर विवेकानंदांनी काय सांगितलं, शिका, बरोबर, ज्ञान मिळवा. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं, शिका, संघर्ष करा, बरोबर. मग अशा प्रकारे जे कोट्स आहेत, कुठलाही सुविचार आहे, त्यातलं पहिलं letter should be capital. Okay, आपले हे चार मुद्दे बघून झाले, समजले. पुढे त्यानंतर कोट्स आपण बघितले, ते कॅपिटल्स असायला हवेत. ओके, आता पुढचा मुद्दा आपण बघणार आहोत, तो मुद्दा आहे तुम्ही कॉमा. कॉमा हा जो घटक आहे, कॉमासुद्धा कसा असायला हवा आता ते समजून घेऊ. ठीक आहे, कॉमा म्हणजे काय, स्वल्पविराम. मराठीतून याला स्वल्पविराम म्हणतात. कॉमा लिहून काढा. ओके, आता ते वाचून घेऊ. ओके, चलो काय सांगितलं बघा. नेम तुम्ही झूम करूनही वाचू शकता. The comma is used between three or more words of the same part of speech when only the last word are connected by and. बघा आता काय सांगितलंय, जेव्हा तुम्ही तीन किंवा त्यापेक्षा जास्त शब्द एकाच वाक्यातले असतील तर त्यावेळी तुम्ही कॉमा वापरता आणि शेवटचा शब्द हा अँडने जोडलेला असतो. बघा बरं, म्हणजे मी सांगतो, माझ्याकडे I have पेन, पेन्सिल आणि काय? पेन, पेन्सिल आणि बुक. ठीक आहे. मग माझ्याकडे पेन, पेन्सिल आणि बुक आहे असं मला म्हणायचं आहे, तर मग मी असं म्हणणार का? नाही. I have pen comma pencil आणि त्याच्यानंतर अँड बुक्स, अँड बुक आणि शेवटी फुल स्टॉप. ठीक आहे. म्हणजे इथं दोन ठिकाणी कॉमा वापरला आणि नंतर अँडने जोडला. आलं लक्षात? आणखी एक उदाहरण आपण बघू. उदाहरण काय आहे बघा बरं, इथं दिलंय I bought pen, a pencil and a book. आता त्यांनी काय केलं? I bought a pen, काय म्हटला तो? अ पेन, एक पेन, नंतर कॉमा दिला, अ पेन्सिल किंवा अ पेन्सिल. ठीक आहे. त्याच्यानंतर कॉमा दिला, अँड नाही, त्याच्यानंतर अँड वापरला, अ बुक म्हणजे आणि फुल स्टॉप दिला. त्याला तीन शब्द वापरायचे होते, अ पेन, अ पेन्सिल आणि बुक. तर मग हे एक एक तसंच ठेवलं, अ अ तसाच वापरला कारण ते सिंगल होतं, सिंग्युलर वर्ड, आणि त्याच्यानंतर कॉमा दिलेला आहे. ठीक आहे. पेन नंतर कॉमा, पेन्सिल नंतर कॉमा, अँड बुक्स. ठीक आहे. व्हिडिओ शांतपणे व्यवस्थित समजून घ्या, घटक खूप सोपा आहे. पुढचं उदाहरण बघू. Mohan, Vinod and Rakesh are my friends. बघा इथं मोहन नंतर कॉमा आहे, विनोद नंतर दिला नाही कारण तिसरा व्यक्ती संपत होता. ठीक आहे, म्हणून इथं अँड वापरलेला आहे. मग अशा वेळी कॉमा वापरतात. ठीक आहे. आर my friends, समजले? ओके. त्यानंतर पुढचा मुद्दा, आपण कॅपिटलायझेशन बघितलं, कॉमा बघितला, आता फुल स्टॉप बघू. फुल स्टॉप कधी द्यायचा? आधीच्या उदाहरणांमध्ये मी दिलाय. मराठीत तुम्ही विरामचिन्ह हा घटक समजून घेतला असेल तर उत्तम, तुम्हाला ते समजेलच. The full stop is generally used to mark the close complete sentence. Mark the close of complete sentence. ठीक आहे. जेव्हा तुमचं वाक्य संपेल त्यावेळी फुल स्टॉप वापरा. ठीक आहे. मराठीतून एक वाक्य आहे, निशा हुशार आहे. ठीक आहे. मग आता हे वाक्य मला पुढे काहीच बोलायचं नाही, त्यामुळे मी इथं पूर्णविराम देणार. आता हे इंग्लिशमधून बघू. ठीक आहे. Nisha is a good girl, Nisha is a good girl, मग फुल स्टॉप दिला. ठीक आहे, व्हेरी गुड. त्याच्यानंतर मला इंग्रजी विषय आवडतो, हे वाक्य मी वापरलं, मला इंग्रजी विषय आवडतो, I like English subject. मग तो संपला की मी काय करणार? फुल स्टॉप देणार. ठीक आहे. पुढचं वाचू. The full stop is also used for abbreviations. Abbreviations म्हणजे काय? अशा प्रकारचे जे शॉर्ट फॉर्म्स असतात ना, शॉर्ट फॉर्म कसे? TV. मग आता TV हा जो शब्द आहे तो काय आहे? टेलिव्हिजन. टेलिव्हिजन हा शब्द आहे. मग याचा लॉंग फॉर्म काय होतो? हे पण आपल्याला परीक्षेमध्ये आहेत. मग याचे जे शॉर्ट फॉर्म्स वापरायचे, ॲब्रिव्हेशन्स वापरायचे, त्यावेळी आपण ते वापरतो. ठीक आहे. पहिलं एक्झाम्पल बघू, फुल स्टॉप वापरतो. Mister A.K. Jain मग आता याचा लॉंग फॉर्म काय आहे? मिस्टर अशोक कुमार जैन. मग एवढं लिहिण्यापेक्षा मिस्टर झाला, फुल स्टॉप दिला. बघा बरं, मी इथं देऊन बघतो. मिस्टर झाला, फुल स्टॉप दिला. ए झाला, फुल स्टॉप दिला. के झाला, फुल स्टॉप दिला. जेचा जैन कॅपिटल काढला आणि ठीक आहे, जैन नंतर मात्र नाही, ॲब्रिवेशन्सच्या मध्ये. ठीक आहे. मग आता आपल्याला इथं डिसेंबर शब्द लिहायचा आहे. हा डिसेंबरचा शॉर्ट फॉर्म बघा. डिसेंबरचा DEC त्याने लिहिला आणि पुढचं समजून घेण्यासाठी ॲब्रिवेशन फुल स्टॉप. ठीक आहे. पुढचा काय शब्द आहे बघा बरं, PM. तिसरा शब्द काय सांगतोय? PM म्हणजे काय? Prime minister. मग आता हेच याच अर्थाने वापरायचं असेल तर फुल स्टॉप दिलेला आहे दोन्ही शब्दांना. इथं बघा, प्राईम मिनिस्टर आलंय लक्षात. त्याच्यानंतर BA. BA म्हणजे काय हो? Bachelor of arts. मग बॅचलर म्हणजे BA आणि आर्ट्स म्हणजे ए. ठीक आहे. त्याचं ॲब्रिवेशन वापरलं, शॉर्ट फॉर्म, त्यावेळी त्याने कॅपिटल दिलेलं आहे. मग याचा अर्थ काय होतो? सगळ्या डिग्र्या ज्या आहेत ना, BA, MA, B.Ed, M.Ed, काय असेल ते, LLB, LLM, M.Phil, B.Tech, B.Tech in computer science, सगळ्या डिग्र्यांना तुम्हाला ॲब्रिवेशन्सला फुल स्टॉप वापरता येईल. आलं लक्षात? Very good. चला, पुढचं बघू. चला, पुढचा मुद्दा बघू काय आहे. आपण बघितलं, बॅचलर डिग्री जेवढ्या असतील तेवढ्या डिग्रींना तुम्हाला काय करावं लागेल? फुल स्टॉपने ॲब्रिवेशन्स देता येतात. ठीक आहे. पुढे त्यानंतर हे जे प्राईम मिनिस्टरसारखे एक्झाम्पल होतं, यालासुद्धा ॲब्रिवेशन्सला फुल स्टॉप दिला, डिसेंबरच्या याला पण दिला. चला, आता पुढचा बघू. क्वेश्चन मार्क सोपा आहे, आपण तो आधी पण समजून घेतलेला आहे. Question mark is used at the end of interrogative sentence, म्हणजे प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी, प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरतात. It is very common. मग कसं वापरणार हो प्रश्नचिन्ह? बघा आता, Is this your book म्हणजे काय? पहिलं अक्षर capital. Is this your book, हे तुझं पुस्तक आहे का? प्रश्नचिन्ह आलं शेवटी. Yes, very good. ठीक आहे. आणि I capital पहिल्याचा. हे पहिलं उदाहरण. दुसरं, What is your name? It is a common question. कोणी विचारतं, तुझं नाव काय आहे, काय आहे तुझं नाव, तर तिथं प्रश्नचिन्ह येणार शेवटी. समजले? अशा प्रकारे प्रश्नचिन्ह वापरलं जातं. ओके, चलो पुढचं चिन्ह बघू. <clears throat> पुढचं आहे ॲपॉस्ट्रॉफी. ॲपॉस्ट्रॉफी म्हणजे काय? तर आपण उदाहरणाने समजून घेऊ. ठीक आहे. राजू. मग आता इथे एक वाक्यातलंच उदाहरण घेतलं, राजूज.
चे आपण जसा वापर करतो की नाही, चे आपण काय म्हणतो, श्यामचा पेन आहे, श्यामचा पेन, राजूचे पेन, राजूची पेन्सिल. हा जो चा, ची, चे अशा अर्थाने वापरले जातात ना, त्यावेळी वरती डोक्यावरती असा एक छोटासा कॉम्यासारखा चिन्ह वापरलं जातं. राजूज हे राजूचे आहे. ठीक आहे, मग याला ॲपॉस्ट्रॉफी म्हणतात. त्याच्यानंतर मग आता बघा बरं इथं apostrophe is used to indicate position, म्हणजे स्थळ, पोझिशन त्याची दाखवण्यासाठी ॲपॉस्ट्रॉफी वापरलं जातं. ठीक आहे, चला पुढे. It is also used in काय मोठं करून बघा, कनेक्टेड फॉर्म्स. ठीक आहे, कॉन्टॅक्टेड फॉर्म्स. आता कॉन्टॅक्टेड फॉर्म्समध्ये काय करणार, संक्षिप्त, तुम्ही जर आधीचा व्हिडिओ बघितला असेल कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्समध्ये संक्षिप्त चिन्ह जे असतात ना त्याच्यामध्ये सुद्धा संक्षिप्त याच्यामध्ये वापरलं जातं. मग कसं तर बघू, डोंट, डोंटमध्ये इथं दिलंय. ठीक आहे, मग याचाच लॉंग फॉर्म काय आहे, do not. Do नॉटला त्याने डोंट ज्यावेळी बनवलं त्यावेळी त्याने NT दिला. त्याच्यानंतर is, is नॉटला तो काय करणार, इजंट, तिथंही तो असा वरती ॲपॉस्ट्रॉफी वापरणार. ठीक आहे, त्याच्यानंतर वोंट, बघा वोंटला असा शब्द आहे, याला जर असा दिला तर काहीच अर्थ उरत नाही, म्हणून इथं ॲपॉस्ट्रॉफीद्वारे त्याची पोझिशन इंडिकेट केली. समजले? अशा प्रकारे ॲपॉस्ट्रॉफी दिली जातात. ही एक्झाम्पल्स इथं झूम करून तुम्हाला वाचता येतील. Okay, very good. पुढचं शेवटचं आहे, कोणतं चिन्ह दिलं बघा, the exclamatory किंवा एक्सक्लामेशन मार्क. मग एक्सक्लामेशन म्हणजे काय, उद्गारवाचक चिन्ह. मराठीतून खूप सोपं वाटतं, इंग्लिशमधूनही काही अडचण नाही. उद्गारवाचक चिन्ह. ठीक आहे, मग कशा प्रकारे, अशा प्रकारे चिन्ह दिले जातात. कधी वापरणार आपण, एखादं म्हणतो अबबो केवढा मोठा हत्ती, मग इथं जो अबब म्हणतो ना आपण त्याच्यानंतर वापरणार. केवढा मोठा हत्ती, शेवटी जे वाक्य पूर्ण होईल त्यावेळी सुद्धा परत वापरता येतं. ठीक आहे, मग आता इंग्लिशमधून एक्झाम्पल बघू. Exclamation mark is used to indicate intense feeling, म्हणजे तुमच्या भावना दर्शवण्यासाठी वापरलं जातं. कशा भावना सांगायच्या असल्या, आश्चर्यकारक भावना, खूप वाईट झालं, दुःखदायक भावना, अरे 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 खेद झाला, एखाद्याच्या अपघाताची बातमी ऐकली आपण म्हणतो अरे अरे वाईट झालं, मग अशा वेळी एक्सक्लामेशन मार्क वापरला जातो. ठीक आहे, <clears throat> पुढे बघा बरं एक्झाम्पल. पहिलं एक्झाम्पल आहे ओ, काय म्हणतोय, Oh what a great idea. बघा आता इथं मी लिहितो ओ, दिला पूर्णविराम, sorry exclamation mark, what a What a great idea. वा, काय जबरदस्त आयडिया आहे. मग आयडियाला काय म्हटलंय? What a great idea. <clears throat> बघा बरं, त्याच्यानंतर काय येईल? तुम्ही मोठं करूनही वाचू शकता. पूर्णविराम येते. ठीक आहे, नाही, इथं उद्गारवाचक चिन्ह येणार, कारण इथं उद्गारवाचक चिन्ह आहे. Oh, what a great idea. समजले? Okay, very good. पुढचं बघा आता दुसरा प्रश्न, What a beautiful garden. आता इथं तुम्हाला व्हॉट वापरल्यामुळे काय वाटेल? अरे हे तर प्रश्नार्थक वाक्य आहे, पण तसं नाही. शेवटी बघा, आणि अशाच ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न आपल्याला समजून घ्यायचे सगळ्या चिन्हांचे. इथं चूक होणार आहे तुमची, याच प्रश्नामध्ये चूक होणार. <clears throat> याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की इथं गार्डन आहे आणि ब्युटिफुल आहे, ही भावना आहे, इमोशन्स व्यक्त करायचे आहेत, इंटेन्स फिलिंग व्यक्त करायची. मग फिलिंग्सच्या वेळेला, भावनेच्या वेळेला exclamation, what a beautiful garden. मग इथं जो शब्द आहे ना गार्डन, त्याच्यानंतर आलाय ओके, काय आला? एक्सक्लामेशन मार्क. ठीक आहे, चला आता या व्हिडिओमध्ये आपण थांबत आहोत. हा फर्स्ट पार्ट होता, हा आपण पूर्ण करतोय. साधारण 20 मिनिटाचे व्हिडिओ आपण घेतो. त्याच्यानंतर पुढच्या पार्टमध्ये आपण त्याचे सॅम्पल क्वेश्चन्स आणि त्याच्यावर आधारित प्रॅक्टिस एक्सरसाइज घेऊ. ठीक आहे, सेकंड पार्ट बघायला विसरू नका, तेव्हा घटक पूर्ण समजेल. घटक आवडला असेल आधी चॅनलला सबस्क्राईब केलं का ते निश्चित करा, नोटिफिकेशन्स ऑन करा, लाईक करा, कमेंट करा. ठीक आहे, थांबतोय. Good day, bye.